नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्तविभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. देशाच्या आर्थिक उदारीकरणाचे जनक म्हणून ओळखले जाणारे तसंच दोन हजार चार ते दोन हजार चौदा असं सलग दहा वर्ष देशाचं पंतप्रधानपद भूषवणारे डॉक्टर मनमोहनसिंग यांचं दुःखद निधन झालं. आर्थिक क्षेत्रात सुधारणा घडवून आणणारे जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ अशी देखील त्यांची ओळख आहे. त्यांच्याबाबत आणि त्यांनी जे वेगवेगळी आर्थिक धोरणं राबवली त्याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे अर्थतज्ञ आणि आर्थिक सल्लागार प्रसाद फडणवीस यांना. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे या कार्यक्रमात.
नमस्कार.
प्रसाद फडणवीस सर हे वेद ॲडव्हायसरी सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक आहेत, माजी पत्रकार आहेत. त्याचप्रमाणे अर्थविषयक विविध वृत्तपत्रांमधून आणि नियतकालिकांमधून त्यांचे लेख प्रसिद्ध होत असतात. सर, आजच्या आपल्या विषयाकडे वळताना पहिला प्रश्न मला आपल्याला हा विचारायचा आहे की पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या कार्यकाळामध्ये डॉक्टर मनमोहनसिंग हे अर्थमंत्री होते आणि त्यावेळी भारताचा उदारीकरणाचा किंवा एकंदरीतच जागतिकीकरणाचं जे धोरण त्यांनी मांडलेलं होतं त्याविषयी आपण काय सांगाल?
डॉक्टर मनमोहनसिंग भारताचे तेरावे पंतप्रधान होते आणि एक अर्थतज्ञ म्हणूनच त्यांची ख्याती होती. म्हणजे सुरुवातीला अकॅडमिक असणारा व्यक्ती एक चतुरस्त्र व्यक्तिमत्व की ज्याचं अर्थशास्त्रामध्ये जगात नाव होतं एक अर्थशास्त्रज्ञ म्हणून, असा असा व्यक्ती देशाचा पंतप्रधान होणे हे आपल्या देशाचं भाग्य आहे. पंतप्रधान होण्याआधी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ते अनपेक्षितपणे अर्थमंत्री झाले होते. सुरुवातीच्या काळामध्ये ते जेव्हा अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून किंवा अर्थशास्त्राचे एक अभ्यासक म्हणून ज्यावेळेस वेगवेगळ्या विषयांवरती काम करत होते, मग त्यामध्ये ते नीती आयोगाचे उपाध्यक्ष असतील, म्हणजे त्यावेळेसचं योजना आयोग, किंवा अर्थ मंत्रालयाचे सेक्रेटरी असतील, युजीसीचे चेअरमन असतील, तर अशा वेगवेगळ्या पोझिशनमध्ये असताना ते तेवढे नावारूपास आले नाही, पण त्यांचा अभ्यास खूप या अर्थशास्त्राच्या संदर्भातला अतिशय दांडगा होता.
हो.
आणि त्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरसिंहराव यांनी अचानकपणे की ज्याचा ज्या व्यक्तीचा राजकारणाशी काहीही संबंध नाही अशा डॉक्टर मनमोहन सिंगांना स्वतःहून बोलावून घेतलं आणि त्यांना सरळ मंत्रिपदाची शपथ दिली.
हो.
जून एकोणीसशे एक्क्याण्णवचा तो कालावधी असावा. त्यानंतर त्यांच्याकडे सरळ भारताचं अर्थमंत्रीपद आलं. त्यावेळेस भारत अतिशय क्रिटिकल पोझिशन मध्ये चालला होता. म्हणजे त्यावेळेस एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताची अर्थव्यवस्था अगदी डबघाईला आलेली होती.
जेमतेम पंधरा दिवस आपला देशाचा कारभार चालू शकेल अशी पोझिशन भारताची होती. म्हणजे ज्याला फॉरेन रिझर्व्ह म्हणतात, विदेशी गंगाजळी ज्याला म्हणतात, फक्त पंधरा दिवस भारत सरकार चालू शकेल एवढी आपली पोझिशन होती.
हो,
महागाई ही मोठ्या प्रमाणामध्ये होती आणि भारतीय अर्थव्यवस्था इतकी डबघाईला आली होती की जगातलं कोणतंही म्हणजे इव्हन I am F किंवा वर्ल्ड बँक भारताला कर्ज द्यायला तयार नव्हती. या क्रिटिकल अवस्थेमध्ये डॉक्टर मनमोहन सिंगांनी अर्थमंत्री म्हणून देशाचा कार्यभार हातात स्वीकारला आणि त्यावेळेस त्यांनी जे काही स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या आधारे, स्वतःच्या अभ्यासाच्या आधारे निर्णय घेतले, त्यातून भारतीय अर्थव्यवस्था रुळावरच आली नाही तर पुढच्या पन्नास वर्षासाठी त्यांनी एक मार्ग तयार करून ठेवला. म्हणजे एक उदाहरण सांगायचं झालं तर त्यावेळेस रिफॉर्म्स कसे केले त्यांनी आर्थिक व्यवस्थेमध्ये, त्यातलं एक उदाहरण आपल्याला घेता येईल की जगातले व्यावसायिक भारतात येऊ शकतील, म्हणजे ज्याला आजच्या भाषेमध्ये एफ डी I म्हणतात, तो भारतात येऊ शकेल आणि भारतामध्ये व्यापार करू शकेल, त्याची दालनं खुली झाली.
असं म्हणता येईल.
त्यानंतर आत्ताचं जे कॅपिटल मार्केट आहे म्हणजे सेबी जे रेग्युलेटर आहे त्याचं फॉर्मेशन त्यांनी केलं. त्यानंतर नॅशनल स्टॉक एक्सचेंजची स्थापना त्यांच्या कार्यकाळामध्ये, अर्थमंत्री असतानाच्या कार्यकाळामध्ये झाली. म्हणजे त्याच्या मुख्य म्हणजे ज्या गोष्टी फक्त सरकारी नियंत्रणामध्ये होता त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये प्रायव्हेटायझेशन आणलं, म्हणजे ज्याला आपण सरकारी याच्यातला हिस्सा खाजगी लोकांना देऊन त्यांचं इन्व्हॉल्वमेंट वाढवणं आणि त्यांना अर्थकारणामध्ये चालना देणं, तर असे काहीतरी रिफॉर्म्स डॉक्टर मनमोहन सिंगांनी केले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने भारताची अर्थव्यवस्था रुळावर आली.
बरोबर आहे.
तर ही मनमोहन सिंगांच्या अर्थनीतीचं तत्व आहे की ज्यामुळे भारताला एक भविष्यामध्ये पन्नास वर्षाचा इकॉनॉमिक डेव्हलपमेंट साधता आली. म्हणजे त्यावेळेस जो डबघाईला गेलेला भारत होता तो फक्त रुळावरच नाही आला, तर त्यांनी जगासमोर एक आदर्श ठेवला की आपल्या संसाधनांचा वापर करून आपण इंटरनली स्ट्रॉंग होऊ शकतो आणि आपली अर्थव्यवस्था पुन्हा रुळावर आणू शकतो. असं डॉक्टर मनमोहन सिंगांचं खरं योगदान ते अर्थमंत्री असताना आपल्याला दिसलं आहे.
बरोबर आहे. खरंच खूप मोठं काम डॉक्टर सिंग यांनी केलेलं दिसतंय आपल्याला. त्याशिवाय डॉक्टर मनमोहन सिंग यांनी त्यांच्या दहा वर्षांच्या पंतप्रधान काळामध्ये शंभर दिवस रोजगाराची हमी देणारं मनरेगा ही योजना असेल, राईट टू एज्युकेशन असेल किंवा राईट टू इन्फॉर्मेशन या महत्वाच्या सुधारणावादी धोरणांबद्दल देखील बरंच काम केलेलं होतं. त्याबद्दल आपण आमच्या श्रोत्यांना काय सांगाल सर?
दोन हजार चार ते दोन हजार चौदा हा दहा वर्षाचा काळ एक अर्थतज्ञ व्यक्ती भारताचा सर्वोच्च याच्यात पंतप्रधान म्हणून आरूढ होता. त्यावेळेस एक वेगळं वातावरण देशामध्ये होतं, ते म्हणजे त्याच्या आधीच्या वाजपेयी गव्हर्नमेंटनी शायनिंग इंडिया हा नारा दिला होता. त्या शायनिंग इंडियाच्या नाराला अनुसरून यांना यांच्या काही गोष्टी पुढे करायच्या होत्या आणि त्या सुसूत्रबद्ध पद्धतीने समोर आणायच्या होत्या. मग त्या याच्यासाठी काही गोष्टी अंमलात आणणं अत्यंत आवश्यक होतं. त्यातली पहिली गोष्टी जर यांनी काही केली असेल तर प्रत्येकाला शिक्षण मिळालं पाहिजे, कोणताही लहान मुलगा हा शिक्षणापासून वंचित राहायला नको, म्हणून दोन हजार पाचच्या सुमारास राईट टू एज्युकेशन हे आणण्यात आलं. त्या दरम्यान अण्णा हजारेंनी जे काही देशाभरामध्ये आंदोलन केलं होतं की माहितीच्या अधिकाराच्या संदर्भामध्ये कायदा असला पाहिजे, तर त्या अनुषंगाने राईट टू इन्फॉर्मेशन हा ऍक्ट या सरकारने आणला. त्यानंतर देशामध्ये म्हणजे आपण गेल्या पंच्याहत्तर ऐंशी वर्षापासून हे ओरडतोय जे भारतामध्ये गरिबांची संख्या खूप आहे, तर याला कुठे ना कुठेतरी या सपोर्ट देण्याची गरज आहे. मग तो सपोर्ट कामाच्या माध्यमातून मिळाला पाहिजे, म्हणजे फक्त सहज काहीतरी धान्य वाटप न करता त्याला कुठे ना कुठेतरी शंभर दिवस रोजगाराची हमी मिळाली पाहिजे. म्हणजे त्यावेळेस रोजगार हमी नावाची जी योजना होती त्या अनुषंगाने त्यांना त्यांनी नरेगामध्ये हे केलं की प्रत्येकाला शंभर दिवस किमान काम मिळालं पाहिजे आणि त्यातनं त्याला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे.
हं.
तर या तीन गोष्टींच्या व्यतिरिक्त एक त्यांनी अतिशय महत्वाचं काम त्यांच्या कार्यकाळामध्ये झालं, ते म्हणजे आत्ताचं जे आधार आहे ना, त्या आधारचं डेव्हलपमेंट ऑथॉरिटी ही त्यांनी डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांनी तो फॉर्म केला. म्हणजे आज आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या आधार बेस दिसत आहेत त्याचा पाया असं म्हणू शकतो आपण की कुठे ना कुठेतरी डॉक्टर मनमोहन सिंगांनी त्यांच्या दृष्टिकोनातनं त्यांचं जे काही व्हिजन होतं त्यातून त्यांनी रचला, म्हणून आता सगळ्या गोष्टी आपल्याला सुकर झालेल्या दिसत आहेत.
सुधारणावादी धोरणं ही जी राबवलेली आहेत तेव्हा राबवल्या गेली त्याची फळं आज आपण सगळेजण चाखतो आहोत.
हो,
त्याचबरोबर सर आणखीन एक डॉक्टर मनमोहन सिंग यांनी त्यांच्या पंतप्रधान काळामध्ये विविध सुधारणा आणि बदल केले, त्याची आज काय प्रासंगिकता आहे? जसं आता आपण आधारचं सांगितलं, तर आणखीनही अशा काही गोष्टी असतील आहेत तर त्याबद्दल आपले काय विचार आहेत?
सुरुवातीला आपल्याला एकोणीसशे एक्क्याण्णवचा पुन्हा उल्लेख करावा लागेल की एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये जेमतेम वन बिलियन डॉलर असणारी आपली गंगाजळी आज सहाशे पन्नास बिलियन डॉलरच्या घरामध्ये पोहोचलेली आहे.
हो. हो.
म्हणजे या तेहतीस चौतीस वर्षाच्या काळामध्ये आपण सहाशे पन्नास पट प्रगती केली आहे असं म्हणू शकतो.
अच्छा. हं.
म्हणजे कसं आहे की पाया जर भक्कम असेल ना तर वरची इमारत खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगली करता येते.
हो.
तर आपल्या इकॉनॉमीचा बेस जो आहे ना तो एका अर्थाने डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून रचायला सुरुवात केली. त्याच आधारावरती पुढे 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 आपण जात राहिलो आणि त्याच्यामुळे आज आपल्याला जे दिसते आहे म्हणजे आज शेअर मार्केट पंच्याऐंशी हजाराच्या घरामध्ये पोहोचलं, सेन्सेक्स पोहोचला, निफ्टी चोवीस पंचवीस हजाराच्या घरात पोहोचलं, याचा पाया पण डॉक्टर मनमोहन सिंगांनीच रचला.
बरं.
त्यानंतर आज आज आपल्याला वाटतं ना की इतका एफडीआय आपल्याकडे येतोय, म्हणजे आज जगभरातल्या सगळ्या कंपन्या भारतामध्ये ऑफिसेस ओपन करायला तयार आहे. म्हणजे आता आपण रिसेंटली पाहत असू की मेक इन इंडिया झालं किंवा आत्मनिर्भर भारत झालं किंवा आता ऍपल इंडियामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करताय, तर हे हे या सगळ्यांसाठी एफडीआय जो कन्सेप्ट आणला ना तो डॉक्टर मनमोहन सिंगांनी आणला होता.
हो.
म्हणून त्यांनी जे काही त्यामध्ये बऱ्याच सुधारणा जरी होत गेल्या तरी आता त्या आधारावरती आपली इकॉनॉमी मजबूत आहे आणि आज आपला देश जो पुढे जात आहे ना त्याला कुठे ना कुठेतरी डॉक्टर मनमोहन सिंगांचं अर्थनीती, अर्थशास्त्र हे कारणीभूत आहे.
नक्कीच. एक खुली व्यापार अर्थव्यवस्था ही संकल्पना सुद्धा त्यांनी सगळ्यांच्या समोर मांडलेली होती आणि त्यावरती त्यांनी काम देखील केलेलं होतं. तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
नव्वद एक्क्याण्णव त्या त्या दरम्यान एक वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनच्या अंतर्गत खुली व्यवस्था, ज्याला आपण उदारीकरणाचं धोरण असं म्हणू, हा विषय जगभरातल्या देशांमध्ये खूप गाजत होता. म्हणजे भारतामध्ये पण त्याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होत होता की भारताने डब्ल्यूटीओ मेंबर होऊ नये यासाठी डावे विचारसरणीचे जे काही पक्ष असतील किंवा स्वदेशी जागरण मंच असेल किंवा संघाशी संबंधित असणारे काही असतील, मजदूर संघ असेल, तर यांनी काही प्रमाणामध्ये याला विरोध दर्शवला होता. पण त्यावेळेस असं वातावरण तयार झालं होतं की पूर्ण जग हे एक मार्केट आहे आणि ओपन मार्केट पॉलिसी प्रमाणे कोणताही देश कोणत्याही देशामध्ये जाऊन व्यापार करू शकला पाहिजे. हे जे धोरण आहे हे धोरण त्यावेळेस मनमोहन सिंगांनी ज्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांना सांगितलं त्यावेळेस त्यांना काँग्रेसमधनं आणि पूर्ण इंटरनल गव्हर्नमेंटमधनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाला. पण त्यांनी ते रेटाने तो विषय लावून धरला आणि तो मांडला आणि तो समजावून सांगितला लोकांना की हे का आवश्यक आहे. म्हणजे इथून पुढे आपल्याला संकुचित वृत्ती ठेवून चालणार नाही, तर आपल्याला थोडंसं व्हिजनरी दृष्टिकोन ठेवावा लागेल की जेणेकरून पूर्ण जगातला जो काही व्यापार आहे आपल्याला पण इतर देशांमध्ये व्यापार करता येईल आणि बाहेरच्या देशांना पण आपल्या देशात वापर करता व्यापार करता येईल. तर या सगळ्याचे जनक हे डॉक्टर मनमोहन सिंग होते आणि त्याचेच रिझल्ट आज आपल्याला दिसत आहे. म्हणजे आज ज्या काही मल्टीनॅशनल कंपन्या इंडियात येत आहेत किंवा इव्हन तुम्ही पहा ना, टाटानी युके मध्ये जाऊन कंपन्या विकत घेणं म्हणजे एक भारतीय पण इतक्या लेव्हलवरती जाऊन प्रगती करू शकतो, हे त्यावेळेसच्या उदारीकरणाच्या धोरणाचा हा परिणाम आहे.
नक्कीच. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल आहे की डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आर्थिक क्षेत्रामध्ये खरोखरच खूप मोठी भरीव कामगिरी केली आणि एक द्रष्ट नेतृत्व होतं, दूरदृष्टी असणारी व्यक्तिमत्व होतं.
मी तर म्हणेन की डॉक्टर मनमोहन सिंग हे भारतीय अर्थव्यवस्था व्यवस्थेत क्रांती करणारे विजनरी व्यक्ती होते.
नक्कीच.
एक्क्याण्णव पर्यंत अशा पद्धतीने विचार कधीही कोणीही मांडला गेला नव्हता. म्हणजे त्याआधी अर्थमंत्री झाले नाहीत का किंवा त्याआधी अर्थतज्ञ नव्हते का? होते. पण त्यांनी सरकारच्या दृष्टिकोनातून असा विचार करून तो सरकारसमोर मांडला, त्यांच्या लोकांसमोर मांडला आणि तो पटवून दिला सगळ्यांना.
एक सर्वसामान्य जनतेचं हित कशामध्ये आहे हे देखील त्यांनी ओळखलेलं होतं.
हो
भारताला एक प्रकारे की जागतिक नकाशामध्ये एक जगातील एक मोठी आर्थिक शक्ती म्हणून उदयास यावं हे त्यांचे प्रयत्न होते आणि ते नक्कीच भविष्यामध्ये साकारले जाणार आहे.
हो
याबद्दल आपण सगळेजण निशंक आहोत. सर, खूप खूप धन्यवाद आपण आलात आणि आम्हाला डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या आर्थिक धोरणांच्या बद्दल सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल मी आकाशवाणीतर्फे आपले धन्यवाद मानते.
धन्यवाद.